नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपण आज न्यू इयर स्पेशल असं हे युरोपियन चॉकलेट करणार आहोत. चॉकलेट कुणाला आवडत नाही? चॉकलेट लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना चॉकलेट आवडतात पहा. आणि त्यातल्या त्यात इंटरनॅशनल आणि युरोपियन चॉकलेट तर सर्वांनाच आवडतात, हो की नाही? तर आपण पण आज हे युरोपियन चॉकलेट आज बनवणार आहोत आपल्या या किचनमध्ये. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे युरोपियन न्यू इयर स्पेशल असं हे चॉकलेट शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शनिवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात न्यू इयर स्पेशल असं हे युरोपियन चॉकलेटची रेसिपी. हे एक युरोपियन कॅरमल चॉकलेट आहे. ह्या युरोपियन कॅरमल चॉकलेटचं नाव मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यानच सांगेल. तर चला न्यू इयर स्पेशल असं हे युरोपियन कॅरमल चॉकलेट बनवूयात. प्रथमतः गॅस सुरू करायचा. गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. पॅन चांगला तापला की गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि यामध्ये कंडेन्स्ड मिल्क घालायचं आहे. पूर्ण टीन कंडेन्स मिल्क ह्या पॅनमध्ये घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगल्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटानंतर हा स्पॅच्युलाच्या साहाय्याने कंडेन्स मिल्क चांगलं एकजीव करून घेतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम मिल्क पावडर म्हणजे दुधाची पावडर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि संपूर्ण ही एकजीव करून परतून घ्यायची आहे टोटल पाच मिनटं. खाली अजिबात लागून द्यायचं नाही बरं का हे. अशा पद्धतीने आपण हे मंद गॅसवरती मिल्क पावडर आणि कंडेन्स मिल्क पूर्ण पाच मिनटं एकजीव करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला व्हाईट चॉकलेट कंपाऊंड दोनशे ग्रॅम घालायचं आहे. हे दोनशे ग्रॅम व्हाईट चॉकलेट कंपाऊंड आहे, ते कटिंग करून अशा पद्धतीने ह्या मिक्सचरमध्ये ॲड करायचं आणि पू आणि मंद गॅसवरतीच हे चॉकलेटचं मिश्रण संपूर्ण असं एकजीव करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. अजिबात मध्ये थांबायचं नाही, कारण जर थोडंसं जरी तुम्ही असं सोडलं तर खाली लागू शकतं. पहा आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बटर ॲड करायचं आहे. बटर हवं तसेच घालायचं. बटर घातल्याच्या नंतर पुन्हा हे छान असं चॉकलेटचं मिश्रण परतायला घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला युरोपियन प्रून्स घालायचे आहेत. या युरोपियन प्रून्सला आपल्या भारतामध्ये आलू बुखार म्हटलं जातं. पहा अशा पद्धतीने आपण हे प्रून्स ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. तसेच ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे पिस्ता. पिस्ता सोलून कटिंग करून घ्यायचा आहे आणि तो पण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पिस्ता आणि प्रून्स यामध्ये ॲड केल्याच्या नंतर पुन्हा हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायला सुरुवात करायची आहे. हे संपूर्ण मिश्रण एकजीव केलं की यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि केसरच्या कांड्या घालायच्या आहेत, म्हणजे सॅफ्रॉन घालायचं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला सतरा मिनटं टोटल परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत घट्ट असा गोळा होत नाही तोपर्यंत. म्हणजे सुरुवातीपासून ते संपूर्ण असा घट्ट गोळा होस तोपर्यंत हे संपूर्ण चॉकलेटचं मिश्रण सतरा मिनटं टोटल मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि या सतरा मिनिटात हे सर्व इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि हे परतत राहायचं आहे. तर पहा, सतरा मिनटं झालेली आहेत. या सतरा मिनिटामध्ये अशा पद्धतीचे थिक मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता एक बेकिंग ट्रे घ्यायचा, त्यामध्ये बेकिंग असा कागद अंथरून घ्यायचा आणि ह्या हे चॉकलेटचं मिश्रण ह्यामध्ये ओतायचं आहे. आता हे सर्व स्पॅच्युलाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. थोडंसं जर चिकटत असेल ना तर ह्याच्यावरती बटर घालायचं, पण बटर हे घालायचंच घालायचं, बटर ऑप्शनल नाही अजिबात. बटर वरतून अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि पुन्हा हे मिश्रण छान असं थापून घ्यायचं. अशा पद्धतीने बेकिंग ट्रेमध्ये आपण हे मिश्रण सर्व चॉकलेटचं थापून घेतल्याच्या नंतर यामध्ये जे थोडेसे सुके प्रून्स ठेवले होते साईडला, ते सुके प्रून्स आपण ह्याच्या वरती असे लावायचे आहेत आणि तसेच थोडेसे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा वरतून अशा गार्निश करायच्या आहेत. प्रून्स एकदम जेव्हा आपण पॅनमध्ये प्रून्स घालतो ना ह्या मिश्रणामध्ये, तर संपूर्ण नाही घालायचे, थोडेसे दहा बारा प्रून्स साईडला ठेवायचे आहेत, जेणेकरून अशा पद्धतीने आपल्याला वरती ते लावता येतात. तर पहा, एक तास असं हे चॉकलेटचं मिश्रण छान असं सेट होऊन दिलं फ्रीजच्या बाहेरच. नंतर एका प्लेटमध्ये हे काढून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर बेकिंग कागद सगळा बाजूला काढून घेतला आणि एका सिलिकॉनच्या मॅटवरती लाटण्यानी अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. लाटण्यानी लाटून घेतल्याच्या नंतर ह्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ह्याचं आपण कटिंग करायचं आहे. म्हणजे तुम्ही चौकोनी आकारात करू शकता, डायमंड आकारात करू करू शकता किंवा ह्याच्यामध्ये हार्ट शेपसुद्धा तुम्ही देऊ शकता. वेगवेगळ्या शेपमध्ये हे चॉकलेट्स मिळतात पहा. आणि खायलासुद्धा इतके सुंदर लागतात की तोंडात टाकताच विरघळतात, इतके अप्रतिम लागतात. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे लाटण्याने छान असं चॉकलेट लाटून घेतलेलं आहे सगळीकडनं. आता डायमंड शेपमध्ये थोडेसे आपण हे कटिंग करणार आहोत. अर्थात एकदम पण डायमंड शेपमध्ये होत नाहीत, कारण हे कॅरमल चॉकलेट आहे, त्याच्यामुळे ना एकदम असा शार्पनेसपणा येत नाही या चॉकलेटला. थोडेसे असे थोडंसं चव कधी थोडं वेग वेडेवाकडे असे थोडेसे कटिंग होतात पहा. तर आपण ह्या पद्धतीने पिझ्झा कटरनी हे चॉकलेट कटिंग करून घेत आहोत. हे European prunes pesto rose caramel chocolate अगदी खायला इतकं उत्कृष्ट आहे पहा. आपण जे आपले चॉकलेट्स असतात ना, त्या चॉकलेटपेक्षा एक वेगळा असा हा चॉकलेटचा प्रकार आहे, आपण हा करू शकतो. हे चॉकलेट्स आहेत ना खूप कॉस्टली मिळतात. म्हणजे जर आपण हे युरोपियन चॉकलेट्स आणायला घ्यायला गेलो ना तर जवळजवळ आपल्याला हे चॉकलेट्स माहिती आहे का दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत मिळतात. हे बारमध्ये जरी तुम्ही असे कटिंग करून घेतले ना तरी चालण्यासारखे आहेत, काही हरकत नाही आहे. तुम्ही हे European prune pesto rose caramel chocolate आहे ना, हे कोणालाही गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि हो, हे फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये सुद्धा सहज राहतात. पण एक लक्षात ठेवा, हे सेट करायला फ्रीजच्या बाहेरच ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. एक जर सेट झाल्याच्या नंतर जर तुम्ही कटिंग करायला जाल ना तर हे कटिंग होणार नाहीत. पहा, न्यू इयर स्पेशल अशी ही European prunes pesto rose caramel chocolate आवडलं का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे European prune pesto rose caramel chocolate नक्की घरी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे न्यू इयर स्पेशल अशी ही European prune pesto rose चॉ कॅरमल चॉकलेटची जी रेसिपी बनवलेली आहे ही तुम्हाला कशी वाटली ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.